आजची आपली रेसिपी आहे आषाढी स्पेशल साबुदाणा वडा रेसिपी. तर यासाठी लागणारे साहित्य हे जे आपले बटाटे आहेत ना उकडलेले, ही जी वाटी आहे ना, या वाटीचे हे 4 माप साबुदाणा आहे. हे साबुदाणा मी रात्री चांगले स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून त्याला भिजत घातले होते. हे बघा, मस्त असा फुललेला आपला हा असा साबुदाणा आहे. आणि त्याला मी हे 3 बटाटे हे उकडलेले आहेत. तसेच हा लिंबू, चवीनुसार मीठ, साखर, जिरे आणि ह्या हिरव्या मिरच्या. ह्या हिरव्या मिरच्या मी मिक्सरमधनं वाटून घेते. मी हे सर्व आपले जे भिजलेले साबुदाणे आहेत ना, हे मी काढून घेते आणि याला थोडेसे असे मॅश करते. म्हणजे आपण ज्यावेळेस साबुदाणा वडा तळू ना, ते असे तडकून असे बाहेर येणार नाही. आणि हे सगळे चांगले एकजीव करून घेते मी. अशा प्रकारे हा साबुदाणा मी मॅश केलेला आहे. आता हे बटाटे देखील असेच मॅश करून घेते छानपैकी. तसेच हे मिक्सरमधलं जे आपण बारीक पेस्ट केलेली हिरवी मिरची आहे ना, ती देखील मी यात सोडणार आहे. तसेच एक 2 ते 3 थेंब लिंबाचे देखील मी या आपल्या मिश्रणामध्ये सोडणार आहे. आणि हे जिरे, साखर आणि मीठ. आता याचा चांगला मस्तपैकी घट्ट गोळा मी करून घेते आणि एक 10 ते 15 मिनिटं याला रेस्ट करण्यासाठी मी हे ठेवते. सगळ्यात शेवटी हे जे शेंगदाणे आहेत मी हे चांगले भाजून गार करून मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे. हे यात सोडून आपण याचा छानपैकी गोळा करून घेऊया. आणि याला मी एक 10-15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवते आणि छानपैकी मग आपण ह्याचे साबुदाण्याचे वडे बनवूया. आपण शेंगदाण्याचा कूट, या 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडंसं आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ आणि साखर, हे सर्व एकत्र करून आपण चटणी बनवूया. खोबरं, शेंगदाण्याचा कूट, या हिरव्या मिरच्या, छानपैकी लिंबू पिळून घेते मी आणि ही साखर मीठ.
आणि यात मी थोडं पाणी देखील मी सोडते आणि छानपैकी याची चटणी करून घेते. मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आपल्या तेलाला चांगला ताव आलेला आहे. आता आपण हे साबुदाण्याचे वडे करून घेऊया. थोडासा ह्याला पाण्याचा हात लावून मी असे हे वडे करून घेते. आपल्या कढईमध्ये मावेल इतपत आपण 4 ते 5 साबुदाण्याचे वडे सोडायचे. मी हे 4 वडे केलेले आहेत. तेलामध्ये मी हे सोडते. मध्यम आचेवर आपल्याला हे साबुदाणे वडे छानपैकी तळायचे आहेत. अशा प्रकारे हा साबुदाणा वडा आणि खोबरा आणि शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.